नगरपंचायत sawantwadi या सुंदर नगरीची निवडणूक आहे. दोन तारीखला दोन डिसेंबरला होऊ घातलेली आहे आणि त्याच्या निवडणुकीच्या महत्त्वाच्या टप्प्यावर आपण आहोत. आणि विशालजी परबांनी, परब साहेबांनी जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांनी हा प्रवेश होऊ घातलेला आहे. मी सन्मानानं या व्यासपीठावर बसलेले आमचे विशालजी परब साहेब, हे भारतीय जनता पार्टीचे उमलतं नेतृत्व आणि प्रभावी नेतृत्व, युवकांना भावणारं नेतृत्व हे विशालजी परब साहेब आहेत. सन्माननीय आमचे उमेदवार राजू बेग साहेब आहेत. माझे मित्र आणि मार्गदर्शक सन्माननीय ज्यांनी जिल्हा परिषद किंवा जिल्हा परिषदचे आपले माजी शिक्षण आरोग्य सभापतीचे, जिल्हा बँकेचे संचालक आणि इतर पदं निर्णय त्यांच्यानी भूषवलेले आहेत आणि थोडी पदं भूषवत आहेत. तेच त्याचप्रमाणे आमचे इथं उपस्थित असलेले भालेकर साहेब, जे जे आमच्या परबताई, त्याचप्रमाणे इथं ज्यांनी आमचं नगरसेवक पद ह्याच्यापूर्वी भूषवून चांगलं कार्य केलं असे नगरसेवक आहेत. आणि प्रामुख्यानं इथं असलेला भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, तसेच आजचा प्रवेश हा होऊ घालण्यासाठी आपल्या विशालजी परबसाठी ज्या ज्या वार्डातनं जे महत्त्वाचे पदिका पदाधिकारी आहेत त्यांनी ज्यांनी मदत केली ते सर्वच पदाधिकारी, इथं असलेले मराठा समाजाचे नेते असतील, मुस्लिम समाजाचे नेते असतील, इतर प-, समाजाचे नेते असतील, सर्वांनी मिळून तुम्ही इथं आज प्रवेश, अ, करू स्वतःने म्हणून करू इच्छित आहे. आणि आपल्या विशालजी परब साहेबावर किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यावर आणि होऊ घातलेल्या आपल्या sawantwadi नगर परिषदेला मदत म्हणून करण्यासाठी मी पक्षाला आलेला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी सर्वांचं तुमचं स्वागत करतो. आणि या महत्त्वाच्या टप्प्यावर आता अगदी नऊ दहा दिवसावर ही निवडणूक राहिलेली आहे आणि अगदी दिवसांदिवस स्पीडमध्ये ही निवडणुकीची चक्र फिरत आहेत. आणि आपण सर्वांनी दहा प्रभागांमध्ये सगळेच जण आपल्या स्वइच्छेनं इथं प्रवेशासाठी आलात. ह्या पक्षावर विश्वास ठेवून, विशालजी क-, म-, परबांच्या कार्यावर विश्वास ठेवून किंवा हो घातलेले जे आपले नगराध्यक्ष नवीन आहेत किंवा आपले नवीन नगरसेवक निवडणार आहात त्याच्यावर आपापला नगरसेवक भारतीय जनता पार्टीचा बसवण्यासाठी त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही इथं आलेला आहेत. मी आपल्याला खूप ऋण व्यक्त करतो. होणारे नगराध्यक्ष, होणारे नगरसेवक हा आपल्याच विचाराचा असावा, आपल्याला विकासाचं व्हिजन घेतलेला असावा, ह्या विचाराने तुम्ही इथं आलेला आहेत. मी तुमचा धन्यवाद देतो, ऋण व्यक्त करतो. आणि दोन तारीखला मी आपल्याला विनंती करेन, आपण अधिक आपल्याबरोबरचे कोण असतील त्यांना सगळ्यांना ह्या विचाराला आपण त्याच्या आपल्यापासून जवळच करा, आपल्यापासून असलेल्या लांब असलेल्या त्यांना जवळ करा, आपल्या बरोबरच्या सम बरोबर येण्यासाठी सगळ्यांना मदत करा आणि भारतीय जनता पार्टीचा विजय सुकर करा. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं द-, भारतीय जनता पार्टीचा विजय हा गोड व्हायला पाहिजे, मोठा भव्य दिव्य असायला पाहिजे, यासाठी सगळ्यांनी मदत करा. मी प्रामुख्याने परत एकदा विनंती करेन, परत एकदा ऋण व्यक्त करेन, ज्या ज्या युवक असतील या युवती असतील किंवा ज्या ज्या निर्णय समाजातील आमच्या माता भगिनी असतील, यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी आणण्यासाठी मदत केली, असं प्रत्येक वार्डातलं कोण कोण प्रमुख आता हे आहे, त्या सगळ्यांचा मी ऋण व्यक्त करतो. काही सहज म्हणून कोण येत नाही, कोणाच्या तरी त्या वार्डातल्यावर विश्वास ठेवून आपण येतो. जसे तुम्ही आलेले आहेत, जे पुढारी आहेत, त्यांचं जे कोण पदाधिकारी आहेत त्यांचे विश्वास ठेवून आले आहेत, त्यांचा आणि तुमच्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि असाच विश्वास तुम्ही भारतीय जनता पार्टीवर ठेवावा असं मी आपल्याला विनंती करतो. आणि पुढचा असलेला विकास तुमच्याच हातात आहे, तुम्ही तो करून घ्यावा. आपल्या नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील त्यांच्याकडनं मी विशालजी परब परब साहेबांना खूप धन्यवाद देईन. एवढा मोठा मी त्या सावंतवाडीच्या आपल्या तळाकाठी असलेल्या ऑफिसमध्ये आलो होतो आणि तिथं मला समजलं की इथं प्रवेश आहे. आम्ही कार्यकर्ता कार्यकर्त्याचं मन हे पक्षाच्या ह्याच्या ओढीकडे असतं. मी ताबडतोब म्हटलं यांना साहेबांना म्हटलं आपण तिकडे ऑफिसकडे जाऊया. इथं आला तर भव्य दिव्य हा प्र असं हे बघून प्रवेश बघून म्हणजे सुखद धक्का बसला. मी सगळ्यांचं परत एकदा ऋण व्यक्त करतो, विशालजी परबांना धन्यवाद देतो आणि आपल्यालाही सगळ्यांना पुढच्या मतदानासाठी शुभेच्छा देऊन येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.